23 मे रोजी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत त्र्यंबकेश्वर येथील नव्याने बांधण्यात आलेले त्र्यंबकेश्वर बसस्थानक स्वच्छता सर्वेक्षण अंतर्गत पाहणी कामी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मुंबई येथील अधिकारी यांच्या पथकाने त्र्यंबकेश्वर बसस्थानकातील साफसफाई व स्वच्छता तपासणी केली. बसस्थानक परिसरात सुबक अशी रांगोळी काढून स्वच्छता निरीक्षण पथकाचे स्वागत करण्यात आले. सदर तपासणी कामे नूतन वास्तूमध्ये चालक वाहक विश्रांतीगृह, हिरकणी कक्ष, फलाटावरील आसने, स्थानक प्रमुख कक्ष, विद्यार्थी पास व आरक्षण कक्ष, मोकळ्या पटांगण यांच्या स्वच्छतेची पाहणी करण्यात आली. प्रवाशांसाठी उभारण्यात आलेले स्वच्छतागृहे यांची देखील तपासणी सदर पथकाने केली. सदर पथकामध्ये यामिनी जोशी, प्रादेशिक महाव्यवस्थापक कोकण प्रदेश, विवेक लोंढे, प्रादेशिक अभियंता कोकण प्रदेश, किरण भोसले, विभागीय वाहतूक अधिकारी नाशिक उपस्थित होते. सदर बस स्थानकाचे स्वच्छता मोहिमेचे नेतृत्व बिरारी, आगार व्यवस्थापक पंचवटी आगार, गणोरे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक पंचवटी आगार, हाडोळे, वाहतूक निरीक्षक पंचवटी आगार, रावत रावत मॅडम, सहाय्यक वाहतूक निरीक्षक पंचवटी आगार यांनी केले. त्र्यंबकेश्वर बस स्थानकातील वाहतूक नियंत्रणकडून वेळोवेळी स्वच्छता राखण्याचे काम करण्यात आल्याबद्दल स्वच्छता निरीक्षण पथकाने आनंद व्यक्त केलाय व गौरवोद्गार काढत सर्व टीमचे अभिनंदन केले. याप्रसंगी वाहतूक नियंत्रण कक्षात अशोक बोंबले, NV Mali, Dattatray Bhoye, Amey Bhosale, Amol Rawate, Subhash Sanap Mahajan हे वाहतूक नियंत्रक उपस्थित राहून कामकाज पाहिले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.